नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 आणि येणाऱ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, राज्यसेवा आहे, सर्व भरती आहे, त्यानंतर होणार आहेत, निवडणुकांच्या नंतर. आपण बघतोय की मागच्या प्रश्नपत्रिकेचे काही विश्लेषण केल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की निवडणुका झाल्यानंतर काही प्रश्न निवडणुकांच्या संदर्भातले आपल्याला विचारतात. त्यामध्ये महत्त्वाचं जे सेक्शन आहे ते महिला प्रतिनिधीच्यावर आपल्याला प्रश्न विचारत आहेत. म्हणून आजच्या या लेक्चरमध्ये आपण 1952 म्हणजे 52 पासून तर 2019 पर्यंत, हे पहिल्या लोकसभेपासून तर आत्ता झालेली 17वी लोकसभेपर्यंत महिलांचे किती प्रतिनिधित्व संख्येमध्ये पण बघू आणि एकूण टक्केवारीमध्ये पण बघू. याचं रिलेव्हन्स तुम्हाला जे काही आता महिला आरक्षण आलेलं आहे विधानसभा आणि लोकसभेमध्ये जे भविष्यात येणार आहे, अजून तर आलेलं नाही आहे, त्याच्याशी आपल्याला जोडायचं आहे आणि येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्याला काही प्रश्नांची तयारी करायची आहे. पुन्हा छोटासा एक व्हिडिओ आपण बनवूया. यामध्ये आपण काय करणार आहे की 1952 म्हणजे पहिली निवडणूक जी झालेली आहे आणि आत्तापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या म्हणजे लोकसभाचं गठन जे आहे ते 17व्या लोकसभेपर्यंत बघू. त्याच्यानंतर जेव्हा निवडणुका ही होणार आहे त्यामध्ये पण महिला प्रतिनिधित्व आले त्याचा आपल्याला कंपॅरिझन करायचं आहे. तर मी सुरुवात करणार आहे 2019 पासून करणार आहे. 2019वर पहिले चर्चा करू आपण. 2019मध्ये हा जो काही पिवळा पट्टा आहे हे किती फॉर्म भरल्या गेले म्हणजे 726 महिला प्रतिनिधींचे फॉर्म भरल्या गेले आणि त्यापैकी 78 महिला ह्या निवडून आल्या आहेत. 78 एवढ्या महिला ह्या निवडून आलेल्या आहेत वेगवेगळ्या पक्षाच्या चिन्हावर, वेगवेगळ्या पक्षाच्या अंतर्गत. आणि आपण त्याला पर्सेंटेजमध्ये जर बघितलं 14.4% अप्रॉक्सिमेट किंवा आपण 14% म्हणूया. जसं आता महाराष्ट्रामधून लोकसभेला मागच्या 17व्या लोकसभेला ज्या महिलांचं प्रतिनिधित्व गेलं ते पण आपण एका त्यांचे नावं आपण नंतर बघणार आहे. आता आपण हे काही 2024 28वी लोकसभा येणार आहे त्यामध्ये महिलांचे प्रतिनिधित्व किती आलेलं आहे त्याला कम्पेअर करणार आहे आपण 2019. हा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्यासाठी येणार आहे. तर 78 महिला भारतात निवडून आलेल्या आहेत आणि त्यांचं पर्सेंटेज हे 14% पर्सेंटेज आपल्या संसदमध्ये जे जाते ते 14% प्रतिनिधित्व आहे. आता आपण याला कम्पेअर करू थोडासा 1952ला 52ला जे निवडणूक झाल्या आहे त्यामध्ये महिलांचं रिप्रेझेंटेशन किती होतं आणि त्यावेळेसच्या एकूण पर्सेंटेज किती असेल ते आपण बघू. तर 52 म्हणजे 1952ला जे पहिली निवडणूक झाली आणि जवाहरलाल नेहरू किंवा काँग्रेसचं त्यावेळेला बहुमत आलं त्यावेळेला 24 एवढ्या महिला प्रतिनिधी आपल्याला इथं दिसत आहेत आणि याचं पर्सेंटेज जर बघितलं तर 4.9 एवढं पर्सेंटेज आपल्याला दिसते. हे जे काही चार्ट आहे किंवा हा जो काही आकडेवारी आहे हे दैनिक सकाळ यांनी प्रकाशित केलेली आहे. या आकडेवारीनुसार आपल्याला लक्षात येते, कंपॅरिझन आपल्याला करता येईल. दुसरी जी काही लोकसभा आहे त्यांचं जर प्रतिनिधित्व आपण बघितलं तर 45 महिला निवडणुकीला उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्यापैकी 22 महिला निवडून आल्या आहेत. ते पर्सेंटेज जर आपण बघितलं तर 4.5 जवळजवळ 4% पर्यंत आपल्याला दिसते. त्यानंतर आपण डायरेक्ट जाऊया 1977ला. हे आणीबाणीचा काळ आपल्याला त्या पुढे दिसेल, त्यावेळेला आपल्या लक्षात येईल की 19 महिला निवडून आलेल्या आहेत आणि 3.5 एवढं पर्सेंटेज आपल्याला या काळामध्ये दिसते. 1996ला महिलांचा फॉर्म भरण्याचं किंवा एकूण प्रतिनिधित्व फॉर्म भरण्याचं जे आहे ते आपल्याला जास्त दिसते, पण निवडून फक्त 40 महिला आल्या होत्या आणि त्यापैकी पर्सेंटेज जर आपण बघितलं एकूण सदस्यांच्या पर्सेंटेजला कम्पेअर केलं तर 7.4% आहे. हा काही डाटा आपल्याला दिसते. आणि जर आपण 1919च्या लोकसभेला कम्पेअर केलं, येणाऱ्या 2024च्या लोकसभा जे 18वी लोकसभा आहे त्याला कम्पेअर जर केलं तर आपल्याला काही प्रश्न इथं निर्माण होतील. थोडंसं आपण अगोदर जर गेलो 2014च्या आकडेवारीला जर बघितलं तर आपल्याला दिसते की 62 एवढ्या महिला प्रतिनिधी निवडून आल्या होत्या आणि एकूण पर्सेंटेजमध्ये जर बघितलं तर 11.4%. त्यामध्ये पण एक प्रश्न आपण असा तयार करणार आहे. येणाऱ्या रिझल्टमध्ये किती महिला आहेत ते आपल्याला बघायचं आहे. 2019मध्ये 78 आणि 2014ला 2014 आणि 2019मध्ये किती महिलांचा प्रमाण वाढलं आहे, किती प्रमाण वाढलं आहे हे आपल्याला एक बघायचं, राज्यसभेच्या दृष्टीने बघायचं आहे. नंतर जो काही आकडेवारी आता इथे येणार आहे त्यावर आपल्याला लक्ष ठेवायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला इथे काही प्रश्न उपस्थित होणार आहेत. सर्वाधिक पर्सेंटेज किंवा एकूणच सर्वात जास्त महिला प्रतिनिधित्व कोणत्या लोकसभेला होतं हा पण एक प्रश्न आपल्याला तयार होईल. त्या रिलेटेड काही प्रश्न जे आहेत ते प्रश्न मला जर पाहिजे असतील तर तुम्ही या URS अकॅडमियाचा जो ॲप आहे त्या ॲपवर बघू शकता. यामध्ये तुम्ही URS अकॅडमियाचा ॲप डाउनलोड करा आणि एक टेलिग्राम ग्रुप आहे, त्या ग्रुपवरही प्रश्न रोज 50 प्रश्न आपण त्याच्यात देतो. त्याची लिंक, टेलिग्रामची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला सेंड करतो. हा व्हिडिओ आपण थांबूया. धन्यवाद. पुढचा व्हिडिओ या रिलेटेड चालू घडामोडी लवकरच देत आहे. धन्यवाद.